नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यात अशा गोष्टी असतात ज्या कधीच कोणाला सांगू नयेत याची माहिती देणार आहे. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, आपण आपल्या आयुष्यात काही गोष्टी फक्त आपल्यापर्यंतच ठेवायला हव्यात. जर या गोष्टी सर्वांना कळल्या तर जगासमोर आपलं हसंच होईल. स्त्री पुरुषांनी आपलं गुपित कधीच कुणासमोर सांगू नये, नाहीतर याने भविष्यात अडचणी येऊ शकतात. आजकालच्या या सोशल मीडियाच्या काळामध्ये आपण आपली प्रत्येकच गोष्ट सार्वजनिक करायला शिकलो आहोत. आपण आपली प्रत्येक गोष्ट इतरांना शेअर करत असतो, इतरांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या आपण कधीच कुणाला सांगितल्या नाही पाहिजेत किंवा इतरांना दाखवल्यासुद्धा नाही पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टींची माहिती देणार आहे की त्या तुम्ही तुमच्या पुरत्या सीमित ठेवायच्या आहेत, म्हणजेच सार्वजनिक करायच्या नाहीत आणि कोणाला सांगायच्यासुद्धा नाही आहेत. तर या गोष्टी अशा आहेत की त्या तुम्ही सोशल मीडियावरच नाही पण तुमच्या कुटुंबामध्ये वावरतानासुद्धा तुमच्यामध्ये ती गुप्तता असली पाहिजे. म्हणजे त्या गोष्टी तुम्ही कधीच कुणाला सांगायच्या नाही आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. विवाहानंतर स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे. एकमेकांच्या चुका दाखवून देणं कमी केलं पाहिजे. एकमेकांच्या उणीवा झाकल्या पाहिजेत. यासोबत कुटुंबामध्ये होणारी भांडणे आपापसात सोडवावेत. यासोबतच स्त्री किंवा पुरुष घरातील गोष्टींबद्दल बाहेरील कोणत्याही व्यक्तीला सांगत असेल तर त्याचा वाईट परिणाम होऊन वैवाहिक जीवनात अडचण येऊ शकते. कारण तुम्ही ज्या व्यक्तीला या गोष्टी सांगाल ती दरवेळी तुमच्या दुःखात सामील होईलच असं नाही. वेळ आल्यावर ती तुमची चेष्टाही करण्यास मागे पुढे पाहणार नाही. एखाद्या व्यक्तीने आपल्या वैवाहिक जीवनातील गोष्टी कधीही कोणाशीही शेअर करू नयेत. पती पत्नीमधील संभाषण स्वतःपुरते मर्यादित असावे. विशेषतः जेव्हा तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये काही प्रकारचे भांडण होत असेल, ही गोष्ट दुसऱ्याला सांगू नये. तसेच जर तुमचं आर्थिक नुकसान झालं असेल तर ते कधीही कोणासमोर व्यक्त करू नये, कारण इतर लोक नुकसानीबाबत दुःख व्यक्त करतील पण प्रत्यक्षात आनंदी असतील. तसेच या उलट ते लोक तुमच्या मागे निंदा करतील. यामुळे तुमचा समाजातील सन्मान देखील कमी होतो. यामुळेच आर्थिक नुकसान झाल्याचं कोणालाही सांगू नका, अन्यथा लोक तुमच्यापासून दुरावू शकतात. बऱ्याच वेळेस अशा अडचणी येतात त्यावेळेस आपल्या हातात आधीच पैसा राहत नाही. अशा वेळी आपली आर्थिक अडचण इतरांना सांगत बसू नये, त्यामुळे इतर लोक तुम्हाला मदत करणार नाहीत, असेच तुम्हाला कमी लेखतील. सध्याच्या युगात ज्याच्याकडे पैसा आहे त्याला हुशार आणि बलवान समजले जाते, याला सर्वजण भाव देतात. जर पैसा नसेल तर कोणीच मान सन्मान देणार नाही. त्यामुळे आपल्याकडे असलेली आर्थिक अडचण कोणाला सांगू नका, सहजरित्या होणारे कामसुद्धा होणार नाही.
तसेच जर तुमचा कोणी अपमान केला असेल किंवा तुम्हाला दुखावलं गेलं असेल तर ते कोणालाही सांगू नका, कारण ज्या व्यक्तीला ही गोष्ट सांगणार आहात ती व्यक्ती तुमचे म्हणणे ऐकून घेण्यापेक्षा त्यावर हसू शकते, वेगळा काही विचार करू शकते. मग पती पत्नी असली तरीही गोष्ट लपवूनच ठेवली पाहिजे. म्हणून तुमच्यासोबत झालेल्या अपमानाबद्दल कोणालाही सांगू नका, यामुळे तुमची थट्टा होऊ शकते. तसेच इतरांना आपल्या आयुष्याबद्दल काहीच देणे घेणे नसते, त्यामुळे त्यांना आपला झालेला अपमानाबद्दल सांगू नये. बऱ्याच वेळा आपल्या मित्रांकडून, आपल्या जवळच्या व्यक्तींकडून आपला अपमान होतो किंवा एखादी व्यक्ती आपल्याला अपमानित करते, तर त्याबाबत आपण कधीही मौन बाळगलेलं चांगलं. आपला अपमान आप, आपल्या अपमानाबाबत आपल्याला झालेलं दुःख किंवा आपल्याला आलेला राग आपण कधीही कोणाला दाखवायचा नाही किंवा त्यावर काहीही प्रतिक्रिया द्यायची नाही. थोडक्यात काय, आपला अपमान जो आहे तो आपण गिळून टाकायचा आहे. आपण अनेकदा त्या प्रसंगाची वारंवार चर्चा करतो, म्हणजे आपला जो अपमान झालेला आहे तो आपण इतरांना सांगत बसतो, त्यामुळे आपण त्यांच्या अजून चेष्टेचा कारण बनतो, हास्यास्पद आपलं सगळं होऊन जातं. त्यामुळे आपण जो अपमान झालेला आहे तो कधीच कोणाला सांगायचा नाही आहे, त्याबाबत आपण मौन बाळगायचं आहे. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही कमजोरी असतेच, पण हुशार लोकं त्यांची कमजोरी कधीच कोणाला सांगत नाहीत. जर तुम्ही तुमची कमजोरी कोणाला सांगितली तर ती तुमच्या विरोधकापर्यंत झपाट्याने पोहोचू शकते, कारण एकदा तोंडातून शब्द निघाला की तो पसरायला जास्त वेळ लागत नाही. अशा वेळी तुमच्या परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांना वेळ लागणार नाही. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत आणि मजबूत बाजू असते. तुमची कमकुवत बाजू लोकांसमोर कधीही उघड करू नका, यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनते. अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात. म्हणून तुमच्यामध्ये जी काही कमजोरी आहे, तुमच्या ज्या काही उणीवा आहेत त्यावर तुम्ही स्वतः काम करून त्या उणीवा दूर करण्याचा प्रयत्न करा, त्यामधून शिकण्याचा प्रयत्न करा, अजून मजबूत व्हा आणि त्या गोष्टीलासुद्धा अजून बळ देण्याचं काम करा. पण या गोष्टींची चर्चा जास्त करून सार्वजनिक करत जाऊ नका किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना, इतर व्यक्तींनासुद्धा सांगत जाऊ नका की आमच्याकडे या गोष्टीची कमी आहे. त्यामुळे तुम्ही चेष्टेचा विषय बनता किंवा लोकं तुम्हाला नावं ठेवायला लागतात. त्यामुळे या गोष्टी इतरांना सांगित सांगितण्यापेक्षा तुम्ही त्यावर काम करायला सुरुवात करा. तसेच अनेक वेळा लोकं तुम्हाला विश्वासार्ह मानून त्यांचे विचार तुमच्याशी शेअर करत असतात, पण याचा अर्थ तुम्ही त्यांची गुपिते दुसऱ्याला सांगावीत असा नाही. असे केल्याने त्या व्यक्तीचा विश्वास तुटतो, तुमचे नाते बिघडते, तसेच तुमच्या प्रतिमेवरही त्याचा परिणाम होतो. जेव्हा एखादी व्यक्ती त्याचं काही सिक्रेट, त्याचं काही रहस्य आपल्याजवळ व्यक्त करते, तेव्हा त्या व्यक्तींना खूप विश्वासाने आपल्याला ती गोष्ट सांगितलेली असते. त्यामुळे आपलंसुद्धा काम असतं. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांचं सिक्रेट रहस्य आपल्याजवळ व्यक्त करते, आपल्याला सांगते आणि वरून हे सुद्धा सांगते की मी हे फक्त तुला सांगितलेलं आहे, दुसरं कोणाला सांगू नको, तर आपण सुद्धा त्याचं गुपित सांभाळलं पाहिजे, त्याचं रहस्य सांभाळलं पाहिजे. त्यांनी आपल्याला जर काही सांगितलेलं असेल तर आपण ते तिसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगू नये. बऱ्याचशा वेळेला महिलांच्या बाबत ही गोष्ट घडते की एखाद्या बाईने किंवा एखाद्या महिलेने दुसऱ्या महिलेला तिचं काही रहस्य सांगितलं, तिचं काही सिक्रेट सांगितलं तर या महिला अजिबात त्या गोष्टी पोटात ठेवत नाहीत. लगेच तिसऱ्या मै मैत्रिणींना जाऊन ते सांगतात. जे तिने सांगितलेलं असतं ते अगदी डिटेलमध्ये जाऊन सांगतात. काय एखाद्या व्यक्तीने मोठ्या विश्वासाने त्याची काही गोष्ट, त्याची काही रहस्य तुम्हाला सांगितले असतील आणि तुमच्या दोघांच्या शिवाय तिसऱ्याला ही गोष्ट माहीत होता कामा नये किंवा तिसऱ्याला जाऊन आपण सांगू नये असं सांगितलं असेल तर नक्कीच आपण त्याच्या विश्वासाला पात्र ठरवा. त्याचं सिक्रेट, त्याचं रहस्य किंवा त्याने सांगितलेली गोष्ट तिसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगू नये, कारण त्या व्यक्तीचा विश्वास जर एकदा उडाला तर ती व्यक्ती तुमच्याशी कधीही परत बोलणार नाही किंवा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि अजून सांगेल की ही व्यक्ती विश्वास ठेवण्याच्या लायकीची, विश्वास ठेवण्याच्या पात्रतेची नाही. त्यामुळे जी व्यक्ती तुम्हाला तिचे रहस्य सांगते, तिचं सिक्रेट सांगते, तेव्हा ती तुमच्याजवळ ठेवा, इतर कोणालाही सांगण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे तुमच्या नात्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. तुमच्याकडे कितीही पैसे असले तरी पैशाशी संबंधित काही माहिती इतर कोणाशीही शेअर करू नका. कधीकधी लोकांचे वाईट हेतू असू शकतात आणि ते तुमचे नुकसानसुद्धा करू शकतात. आपल्याकडे किती संपत्ती आहे, आपला महिन्याचा पगार किती, आपलं उपजीविकेचे साधन काय किंवा आपल्याकडे कोणकोणत्या मार्गांनी पैसा येतो, या गोष्टी तुम्ही कधीही कोणाला सांगत जाऊ नका किंवा या गोष्टींचा प्रदर्शन करत जाऊ नका. या गोष्टी सार्वजनिक करत जाऊ नका. आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरातील सदस्यांमध्ये या गोष्टींबाबत चर्चा करू शकतो, पण या ज्या गोष्टी आहेत की आपल्याला पगार किती आहेत किंवा आपल्याकडे संपत्ती किती आहे, या गोष्टी मात्र तुम्ही कधीच कोणाला सांगत जाऊ नका. काही काही व्यक्तींना सवय असते की तुझ्याकडे किती पैसा आहे, तुझा पगार किती झाला, तर या गोष्टी आपण स्वतःहून समजून घेतल्या पाहिजेत की या गोष्टी कधीही कोणाला विचारायचे नसतात. तसेच तुम्ही मंदिरामध्ये पैसे दान करतात किंवा इतर काही ठिकाणी तुम्ही काही गोष्टी दान करत असतात, तर तुम्ही कशाचं दान केलं, किती रुपये दान केलं या गोष्टी कधीच कोणाला सांगत जाऊ नका. कारण जे दान करतो ते आपण आपल्या इच्छेने करत असतो, स्वच्छेने करत असतो. तर हे दान करताना आपल्या घरच्यांनासुद्धा आपण नाही सांगितलं तरी चालेल की आपण किती रुपये आणि कशाचं दान केलेलं आहे, कारण दान हे गुप्त असावं असं म्हटलं जातं. आपण दान केलेल्या वस्तूंची नोंद ही फक्त देवाकडेच असते आणि देवाकडेच असायला हवी. म्हणून आपण दान करताना ते गुप्त असावं आणि दान हे सत्पात्र असावं.
आपल्या कामातील महत्त्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नयेत. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावे लागू शकते. तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहात, तुमचे काय प्लान प्लान्स आहेत, फ्युचरमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला काय खरेदी करायचे आहे, या गोष्टी तुम्ही आधीच कोणाला सांगत जाऊ नका. तुम्हाला जे काही गोष्टी करायच्या आहे, ज्या काही तुमच्या भविष्याबद्दल योजना आहेत, तर त्या गोष्टी तुम्ही पहिले करा आणि नंतर त्या समोरच्याला आपोआप दिसणार आहेत. या गोष्टीसुद्धा भविष्य म्हणजे भविष्यात तुम्ही ज्या काही गोष्टी करणार आहात, चांगल्या गोष्टी किंवा तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वाच्या गोष्टी, तर या गोष्टी आधीच जगजाहीर करत जाऊ नका. कधीकधी काय होतं, काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा काही अडचणी अशा तयार होतात की त्या गोष्टी आपल्याकडून पूर्ण होत नाहीत. जेव्हा आपण या गोष्टी अगोदरच सर्वांना सांगितलेल्या असतात की अरे मला हे घ्यायचं आहे किंवा आता पुढच्या काही दिवसांमध्ये माझ्याकडे ही गोष्ट असेल, पण काही कारणांमुळे तुमच्याकडे ती गोष्ट आली नाही किंवा तुम्ही ती गोष्ट घेतली नाही, तर तुम्ही ज्यांना या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्यांच्यामध्ये एक हसण्याचं कारण बनतात किंवा चेष्टेचं कारण बनतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टी कधीही कोणाला सांगत जाऊ नका. तसेच जर तुमच्या कुटुंबात काही कलह असेल तर घरातील गोष्टी कोणाशीही बोलू नये. यामुळे तुम्हाला फक्त अपमानच सहन करावा लागू शकतो. त्यामुळे तुमच्या घरातील गोष्टी फक्त तुमच्यापर्यंतच ठेवा. काही व्यक्ती आपल्या घरातील अशा काही गोष्टी इतरांना सांगतात, त्या सांगितल्या नाही पाहिजेत, कारण काही व्यक्तींचा स्वभाव असतो एखाद्याचे वाईट झाले हे रडून ऐकायचे आणि इतरांना हसत सांगायचे. तर काही व्यक्ती आपल्या कमजोरीचा फायदासुद्धा घेण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अशा गोष्टी असतात ज्या इतरांना सांगितले गेले नाही पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील गुप्त गोष्टी इतरांना सांगू नये. आपल्या घरातील झालेले भांडण इतरांना सांगू नये, कारण घरात जास्त प्रमाणात तेढ निर्माण करण्याचे काम घराच्या बाहेरील लोकच करत असतात. तर काही प्रमाणात तेच लोक जबाबदार असतात आपल्या घरात फूट पाडण्यासाठी. इतरांना कधीच चांगल्या गोष्टी पचवत नसतात. तुमच्या कुटुंबात छोटी मोठी भांडणं होत असतील, वाद होत असतील, तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही बाहेर सार्वजनिक करत जाऊ नका किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगत जाऊ नका. छोट्या मोठ्या कुरबुरी या प्रत्येकाच्या घरात असतातच, तेव्हा त्या बाहेर सांगण्याचं काम तुम्ही अजिबात करू नका. यामुळे लोक तुमच्याच घराला, तुमच्याच कुटुंबातील व्यक्तींना नावं ठेवतील किंवा तुम्हाला स्वतःला नावं ठेवतील की ही व्यक्ती खूप चुगलखोर आहे, याच्या त्याच्या चुका चुकल्याचा पाढा तुम आमच्याजवळ करते, तर यामुळे तुम्हीच बदनाम होणार आहात. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील या गोष्टी अजिबात कोणाला सांगत जाऊ नका. प्रत्येकाच्याच कुटुंबात या छोट्या मोठ्या गोष्टी चालूच असतात. घरोघरी मातीच्या चुली असं म्हटलं जातं, ते काही चुकीचं नाही.
तर या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. तुमच्या घरातले रहस्य कधीच कोणाला सांगत जायचं नाही आहे. जेव्हा एखाद्या पतीपत्नीच्या नात्यांमध्ये थोडेफार मतभेद होतात, वाद होतात, म्हणजे छोटी मोठी भांडणं होतात, तर या भांडणांमध्ये तिसऱ्या व्यक्तीला घेऊ नये किंवा आपली भांडण कशावरून झाली, आपले वाद कशावरून झाले हे तिसऱ्या व्यक्तीला सांगत बसू नये. अगदी घरातली व्यक्ती असली तरीसुद्धा त्या व्यक्तींना आपण आपले वाद कशावरून झाले हे सांगू नये. नाहीतर बऱ्याच जणांना सवय असते, भावनेच्या भरात ते सांगून देतात की अरे आमचे या कारणावरून भांडण झाले होते. त्यामुळे काय होतं, आपणच त्या व्यक्तीच्या चेष्टेचा विषय बनतो आणि कोणी मग आपल्याला या गोष्टीवरून चिडवलं की आपल्याला अजून राग येतो. तेव्हा अगोदरच आपण ही काळजी घ्यायची आहे. ही कधी आपल्यामध्ये काही छोटे मोठे वाद झाले, भांडण झाले तर ते कशावरून होतात, तर यासमोर तुम्ही स्वतःहून शोधलं पाहिजे आणि या गोष्टी मिळतील कशा यावर तुम्ही तोडगा काढला पाहिजे. तर या गोष्टी कधीच कुणाला सांगत जाऊ नका. विशेषतः नवरा बायकोच्या ज्या काही गोष्टी असतात की छोट्या मोठ्या कारणावरून वाद होणं, भांडण होणं, तर या गोष्टी तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला सांगत जाऊ नका. जर काही खूपच मोठी गोष्ट असेल तर मात्र ती तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींसमोर शेअर करू शकता, पण छोट्या मोठ्या कारणावरून तुम्ही या गोष्टी तिसऱ्या व्यक्तीला सांगत जाऊ नका. तसेच आपल्या मनातील दुःख कधीही इतरांना सांगू नये. काही जणांना वाटत असते आपण आपले छोटे अडचणी आणि दुःख इतरांना सांगितले तर आपले मन मोकळे होईल. आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितल्यास आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपल्या कमजोरीबद्दल माहिती मिळून जातील आणि ते लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपले दुःख दुःखाबद्दल जास्त कोणाला सांगत बसू नये. इतरांना सांगितल्यामुळे आपले दुःख कमी होत नाही. व्यक्तीने कधीही आपले दुःख कोणाच्याही समोर मांडू नये. यामुळे लोकांना तुम्ही कमजोर समजावे, हे भविष्यात तुमच्या कामात अडथळा निर्माण करेल. त्यामुळे कारण कोणते आहे हे समजून घ्या आणि त्यावर काम करा. दुःखात सुद्धा आपल्याला आपल्या स्वतःवर संयम ठेवायचा आहे. थोडक्यात काय, आपल्याला संयमी राहायचं आहे. मान्य आहे, काही काही गोष्टी आपल्याला खूप दुःख देऊन जातात, आपल्या आयुष्यात मोठमोठी वादळं तयार करून जातात, पण हीच ती वेळ असेल स्वतःला सावरण्याची. जेव्हा आपल्या आयुष्यात काही दुःख येतात तेव्हा असं समजायचं की ही दुःख आपली परीक्षा घेण्यासाठी आलेली आहेत, आपल्याला बळ देण्यासाठी आलेली आहेत आणि आपल्याला अजून मजबूत, अजून स्ट्रॉंग बनवण्यासाठी आलेले आहेत. असं म्हटलं तर सुख वाटल्याने वाढतं, तर दुःख लपवल्याने कमी होतं, तर ते काही चुकीचं नाही. त्यामुळे आपल्या दुःखाची वा वाच्यता जास्त करून कुठेही करत जाऊ नका. जी व्यक्ती आपलं दुःख व्यक्त करण्याचा, आपलं दुःख समजून घेण्याचा पात्र आहे, अशाच व्यक्तीला तुम्ही तुमचं दुःख सांगत जा. इतर कोणालाही आपल्या दुःखाची वाच्यता करत जाऊ नका. जेव्हा एखाद्या व्यक्ती खूप दुःखात असतो तेव्हा समोरच्या व्यक्ती काही स अशासुद्धा असतात की समोरचा आता खूप दुःखात आहे तर या व्यक्तींना खूप आनंद होत असतो आणि काही व्यक्ती या गोष्टींचा फायदासुद्धा घेतात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि या गोष्टींबाबत विचार करत जा की आपलं दुःख आपण कोणाला सांगायचं आणि कोणाला सांगायचं नाही ते.
कारण या जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही की त्याला दुःख नाही. कुणाला कौटुंबिक टेन्शन आहे, कौटुंबिक कारणावरून ते सतत विचार करत राहतात, सतत त्यांना ती चिंता भेडसावत असते. किंवा काही काही व्यक्ती आपल्या भविष्यात कसं होणार, काय होणार, आता आपली परिस्थिती अशी आहे म्हणून दुःखात असतात. तर प्र म्हणजे प्रत्येकाचं दुःख वेगवेगळं आहे, प्रत्येकजण तणावात आहे, टेन्शनमध्ये आहे. त्यामुळे आपणच एकटे असे नाही की आपल्यालाच खूप दुःख आहे. त्यामुळे आपण दुःखात सुद्धा संयम ठेवायचा आहे आणि आपल्या या चिंता, आपले दुःख मिटेल कसं त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तसेच आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटत असतो किंवा एखादी अनोळखी व्यक्ती आपल्या घरी पहिल्यांदा येते की त्या व्यक्तीचा आणि आपला जास्त परिचय नाही, आपले घरातले थोडेफार त्या व्यक्तीला ओळखतात किंवा मग अशा काही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्या नातेवाईकांमध्ये असतात की त्यांना आपण इतकं जाणत नसतो, इतकी आपली ओळख नसते. तर अशा व्यक्ती किंवा नव्याने ओळख झालेल्या अशा व्यक्ती त्यांच्यावर आपला जोपर्यंत पूर्ण विश्वास बसत नाही किंवा ज्यांची आपली जास्त जवळीक नाही अशा व्यक्तींना आपल्या घरातल्या एकदम बारीक सारीक गोष्टी घरी आल्यावर दाखवत जाऊ नका. जर कोणी आपल्या घरी येत असेल तर त्या व्यक्तीला आपण आपला हॉल दाखवला म्हणजे ज्या रूममध्ये आपण त्याला बसवत आहोत तेवढं दाखवलं किंवा तेवढं त्याने बघितलं तर तेवढेच ठेवावं. पूर्ण आपलं घरदार, आपल्या घरातल्या बारीक सारीक गोष्टी सगळ्याच व्यक्तींना दाखवण्याचा प्रयत्न करू नये. यानंतर तुम्ही जर एखाद्या गुरुकडून काही मंत्र घेतला असेल किंवा तुमची काही मंत्र साधना चालू असेल तर या गोष्टीसुद्धा तुम्हाला सार्वजनिक करायच्या नाही आहेत किंवा कोणाला सांगायचे नाही आहेत. तुमच्या घरापुरतं माहीत असेल की तुम्ही या या गोष्टींची दीक्षा घेत आहेत किंवा या या गोष्टींचा मंत्र घेत आहे. या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या कुटुंबापुरत्याच मर्यादित राहायला हव्यात, त्यांना सार्वजनिक करण्याचा प्रयत्न करू नये. कधीकधी आपण भावनेच्या भरात कोणताही विचार न करता आपल्या भावना पटकन समोरच्या जवळ व्यक्त करतो, तेव्हा आपण हा सुद्धा विचार करत नाही की समोरची व्यक्ती आपल्याला समजून घेईल की नाही किंवा समोरची व्यक्ती त्या पात्रतेचा आहे की नाही, की त्याला आपल्या भावना समजतील, तो त्याची कुठेही वाच्यता करणार नाही. भावनाप्रधान असणं हे माणसाला मिळालेलं वरदान असलं तरीसुद्धा हेच वरदान आपल्याला धोकेदायक ठरू शकतं. भावनेच्या भरात घडलेली एक लहानशी चूकसुद्धा आपल्याला खूप महागात पडू शकते. तिचे गंभीर परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. म्हणून आपल्या आयुष्यातल्या अशा काही गोष्टी ज्या आपण कधीच कुणाला सांगू नयेत, पण एकदा आपण आपले मित्र, नातलग यांना भावनेच्या भरात काही गोष्टी सांगतो आणि नंतर भविष्यामध्ये याच गोष्टींचा आपल्याला धोका निर्माण होतो. भविष्यात येणाऱ्या अडचणी, संकट यावेळी आपण सांगितलेल्या गोष्टींमुळे आपल्या अडचणी अजूनच वाढवतात. तर कोणतीही गोष्ट जेव्हा आपण इतरांना सांगत असतो तेव्हा विचार करून सांगा की समोरच्या व्यक्ती आपला किती विश्वासातला आहे. उगाचच कधीकधी आपल्या भावना खूप अनावर झाल्या म्हणून कोणत्याही अनोळखी व्यक्तीला किंवा विश्वासपात्र नसलेल्या व्यक्तीला आपल्या भावना सांगू नयेत.
तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.